एकादशी बाई तू ये ग माझ्या आळी, एकादशी बाई तू ये ग माझ्या आळी. भाऊ माझे व्रत करी कापूर तुळशीला जाळी, भाऊ माझे व्रत करी कापूर तुळशीला जाळी. एकादशी बाई पंधरा दिवसाची पाहुणी, एकादशी बाई पंधरा दिवसाची पाहुणी. माझ्या वसरीला दिल बिराड लावूनी, माझ्या वसरीला दिल बिराड लावूनी. एकादशी बाई तू ये ग माझ्या वाड्या, एकादशी बाई तू ये ग माझ्या वाड्या. कापुराच्या वड्या घालीन तुला मी पायघड्या, कापुराच्या वड्या तुला घालीन मी पायघड्या. एकादशी बाई पंधरा दिवसाची पाहुणी, एकादशी बाई पंधरा दिवसाची पाहुणी. माझ्या गमळ्यामंदी राजगिऱ्याची लावणी, माझ्या गमळ्यामंदी राजगिऱ्याची लावणी. एकादशी बाई पंधरा दिवसा तुझा ठेपा, एकादशी बाई पंधरा दिवसा तुझा ठेपा. माझ्या गमळ्यामंदी राजगिऱ्याचा गवाफा, माझ्या गमळ्यामंदी राजगिऱ्याचा गवाफा. सडा सारवण होत गाईच्या शेणानी, सडा सारवण होत गाईच्या शेणानी. पंधरा दिवसाची पाहुणी येती गणेमानी, पंधरा दिवसाची पाहुणी येती गणेमानी. सडा सारवण शेजी म्हणे आज काई, सडा सारवण शेजी म्हणे आज काई. पंधरा दिवसाची पाहुणी एकादशी आली बाई, पंधरा दिवसाची पाहुणी एकादशी आली बाई. सडा सारवण चौक घेते मी चुलीला, सडा सारवण चौका घेते मी चुलीला. आज आहे एकादशी निज माझ्या रे छकुल्या, आज आहे एकादशी निज माझ्या रे छकुल्या.
एकादशी बाई तू ये ग माझ्या वाड्या. एकादशी बाई तू ये ग माझ्या वाड्या. हाती बुक्क्याच्या ग पुड्या तुला घालीन मी पायघड्या. हाती बुक्क्याच्या ग पुड्या तुला घालीन मी पायघड्या. एकादशी बाई तू ये ग माझ्या आळी. एकादशी बाई तू ये ग माझ्या आळी. भाऊ माझे व्रत करी कापूर तुळशीला जाळी. भाऊ माझे व्रत करी कापूर तुळशीला जाळी.